आज
एक
थांबा, ते घ्या, लावा लावा लावा.
खाली.
त्यांची वायर ना ऑडिओ कसा यायचा सर?
काय काय
लावू दे रे, लावू दे, काय नाही.
2005मध्ये सामना कार्यालयासमोर झालेल्या प्रकरणामध्ये आज त्याची सुनावणी होती. नेमकं काय घडलं कोर्टामध्ये?
सुनावणी बरेच दिवस महिने चालू आहे. 2005 मध्ये सामना कार्यालयासमोर तत्कालीन आमच्या पक्षातून फुटीर गेलेले गद्दार त्यांनी मोठी आव्हान सभा घेतली होती. त्यावेळेला जे काही आंदोलन झालं असं म्हणतात, त्या आंदोलन आम्हाला आमच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते आणि केस 2005 पासून आता इतके वर्ष प्रलंबित राहिली. दरम्यान आत्ता गेले 2-3 महिन्यामध्ये सातत्यानं सुनावणी होत होती आणि आज माननीय न्यायालयानं आम्हाला सर्वांना या जो काही आमच्यावर गुन्हा दाखल केला होता त्यामधून आमच्या सर्वांची मुक्तता केलेली आहे आणि पोलिसांनी तिकडे जामिनावर सगळे झाले, विटनेसेसवर झालेले होते, परंतु त्या सगळ्यामध्ये त्यांच्या तपासणीमध्ये असं दिसलं लक्षात आलं की आमच्यावरचे गुन्हे योग्य नाहीत आणि ते सिद्धही करू शकले नाहीत आणि म्हणून आम्हा सर्वांचं गुन्ह्यातून मुक्तता करण्यात आली.
आणखी एक प्रश्न असा की काल राज ठाकरेंची सभा झाली. राज ठाकरेंच्या सभेमध्ये त्यांनी बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला दिलेला आहे, त्याबद्दल
मला वाटतं यावर न बोलणं बरं. बिनशर्त मराठी बोलतील माणसं.
दक्षिण मंत्र्याच्या जागेवरून वर्षा गायकवाड नाराज असल्याची चर्चा होती.
सर सर सर
या संदर्भात बैठक सुद्धा घेण्यात आली काँग्रेस मुंबई कार्यालयामध्ये.
अचानक त्यांनी
मला वाटतं यावर आता हा संपलेलं आहे.
कॅन्सल केली सर.
काल विषय माननीय माझा प्रश्न उत्तर तुम्ही उत्तर ते मला ठरवणार का मी काय उत्तर द्यायचं?
नाही नाही, पण बोला बोला सर, बोला.
<laughs> माननीय तिन्ही पक्षाचे नेते, अधिक अन्य पक्षांचे नेते काल एकत्र बसून त्यांची पत्रकार परिषद झाली, त्यामुळे आता हे सगळे विषय संपलेले आहेत.
वर्षा गायकवाड उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले मातोश्रीवरती. आज
थांबा, ते घ्या, लावा लावा लावा. त्यांची वायर ना ऑडिओ कसा यायचा सर?
काय काय.
लावू दे रे, लावू दे, काय नाही.
2005मध्ये सामना कार्यालयासमोर झालेल्या प्रकरणामध्ये आज त्याची सुनावणी होती. नेमकं काय घडलं कोर्टामध्ये?
सुनावणी बरेच दिवस महिने चालू आहे. 2005 मध्ये सामना कार्यालयासमोर तत्कालीन आमच्या पक्षातून फुटीर गेलेले गद्दार त्यांनी मोठी आव्हान सभा घेतली होती. त्यावेळेला जे काही आंदोलन झालं असं म्हणतात, त्या आंदोलन आम्हाला आमच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते आणि केस 2005 पासून आता इतके वर्ष प्रलंबित राहिली. दरम्यान आत्ता गेले 2-3 महिन्यामध्ये सातत्यानं सुनावणी होत होती आणि आज माननीय न्यायालयानं आम्हाला सर्वांना या जो काही आमच्यावर गुन्हा दाखल केला होता त्यामधून आमच्या सर्वांची मुक्तता केलेली आहे आणि पोलिसांनी तिकडे जामिनावर सगळे झाले, विटनेसेसवर झालेले होते, परंतु त्या सगळ्यामध्ये त्यांच्या तपासणीमध्ये असं दिसलं लक्षात आलं की आमच्यावरचे गुन्हे योग्य नाहीत आणि ते सिद्धही करू शकले नाहीत आणि म्हणून आम्हा सर्वांचं गुन्ह्यातून मुक्तता करण्यात आली.
आणखी एक प्रश्न असा की काल राज ठाकरेंची सभा झाली. राज ठाकरेंच्या सभेमध्ये त्यांनी बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला दिलेला आहे, त्याबद्दल
मला वाटतं यावर न बोलणं बरं.
बिनशर्त मराठी बोलतील माणसं.
दक्षिण मंत्र्याच्या जागेवरून वर्षा गायकवाड नाराज असल्याची चर्चा होती. या संदर्भात बैठक सुद्धा घेण्यात आली काँग्रेस मुंबई कार्यालयात.
अचानक त्यांनी बैठक.
मला.